नमस्कार, मी बाळासाहेब शेटे पाटील. Lokpat YouTube channel मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सहकार, राजकारण, धर्म, अध्यात्म, मनोरंजन अशा विविध क्षेत्रांच्या मुलाखती, बातम्या आणि सारं काही आपल्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत.
नमस्कार, मी आंतरराष्ट्रीय मानवाधिकार न्याय परिषद जिल्हाध्यक्ष अमोल कोठारी. आज मी एका एका गंभीर विषयासंदर्भात मला माहिती मिळाल्याप्रमाणे बोलणार आहे. अहिल्यानगर शहरातील सबजेल येथून जे बेकायदेशीरपणे आरोपींना सिव्हिल हॉस्पिटल येथे पाठवले जाते, म्हणजे एखादा आरोपी जर आजारी नसेल तरी त्याकडून आर्थिक आर्थिक देवाणघेवाण करून त्याला सिव्हिल हॉस्पिटल येथे पाठवले जाते. त्यामध्ये सिव्हिल हॉस्पिटल येथील कर्मचारी किंवा संबंधित जे असतील अधिकारी, डॉक्टर्स आणि सबजेल येथील कर्मचारी यांच्या संगनमताने अशी आम्हाला माहिती मिळाली आहे की यांच्या संगनमताने आर्थिक देवाणघेवाण करून, म्हणजे एखादा आरोपी जर आजारी नसेल तरीही त्याला सिव्हिल हॉस्पिटलच्या लॉकअपमध्ये ठेवलं जातं आणि त्याला तेथे सर्व प्रकारच्या सुविधा ह्या, जसं मोबाईल असेल, फोनवर बोलणं, जेवण वगैरे सगळं अनधिकृतपणे पुरवलं जातं. तरी या संदर्भात तेथील CCTV तपासून आणि तेथील जे गार्ड आहेत त्यांची ड्युटी हेडक्वार्टर येथून सोयीस्करपणे लावली जाते. आर्थिक देवाणघेवाणीच्या याच्यातून सगळा हा प्रकार चालतोय. तरी या सगळ्या प्रकाराची उच्चस्तरीय चौकशी करावी अशी माझी SP साहेबांना विनंती आहे आणि योग्य पद्धतीने याचा तपास होऊन हे जे चाललं आहे काळा बाजार तो बंद करावा.
अमोल कोठारी यांनी हा जो विषय घेतला आहे तो अत्यंत गंभीर आहे. पोलीस प्रशासनाच्या कार्यपद्धतीवर संशय व्यक्त करणारा विषय आहे आणि गंभीर हा विषय याच्यासाठी आहे की सबजेलमध्ये जे कैदी आहेत, कच्चे कैदी असतील, पक्के कैदी असतील, त्या कैद्यांना बाहेर आणणं, त्यांना पोलीस बंदोबस्तात आणणं आणि त्यांना मिळेल त्या म्हणजे सवलत किंवा जेवण किंवा त्यांना दारू, त्यांना पाहिजे त्या त्यांच्या ज्या इच्छा आहेत त्या पूर्ण करणं, हे लोकशाहीच्या घटनेत, लोकशाहीच्या कायद्यामध्ये, भारतीय संविधानामध्ये किंवा भारतीय दंडकलम जे आहे त्या या कायद्यामध्ये बसतं का? काय हा प्रकार काय चाललाय नेमकं? असे कुठल्याही आरोपी तुम्ही कैदी ज्यावेळेस बाहेर आणाल, परत त्याच्याकडून काही कामं करून घ्याल, बेकायदेशीर कामं करून घ्याल, ही कोणती पद्धत आहे? हा प्रश्न एकट्या सबजेलचा नाही, हा प्रश्न एकट्या हेडक्वार्टरचा नाही, तर यामध्ये नगरच्या अहिल्यानगरचे जे सिव्हिल हॉस्पिटल आहे ते तिथले कर्मचारी डॉक्टर जे काय असतील ते आणि पोलीस जे काय हेडक्वार्टरचे पोलीस आहेत ते आणि सबजेलचे जे आता हेडक्वार्टरच्या पोलिसांना दादा म्हणतात आणि सबजेलच्या पोलिसांना बाबा म्हणतात. हे बाबा आणि दादा ज्यावेळेस आर्थिक संगनमत किंवा आर्थिक फायद्यासाठी, आर्थिक हेतूसाठी ज्यावेळेस असं संगनमत करून एखाद्या कायद्याला जर त्या योग्य त्या किंवा मग असं शाही त्याला वागणूक देत असतील तर लोकशाहीचा हक्क खून नाही का? किंवा लोकशाहीवर हक केलेला बलात्कार नाही का? उद्या तुम्ही कुठलाही कैदी बाहेर आणला, तो कैदी काही करू शकतो. मग या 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 गंभीर बाबीकडं नगरचे जे SP आहेत राकेश ओला हे लक्ष देतील का? आणि राज्याचे जे गृहमंत्री आहेत सध्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या गंभीर बाबीची दखल घेतील का? हाच खरा प्रश्न आहे. या ठिकाणी आपण थांबत आहोत. मी बाळासाहेब शेट्टी पाटील, संपादक, Lokpat news network and Lokpat YouTube channel. धन्यवाद.
यातील आणखी एक मुद्दा असा आहे की अहिल्यानगर शहर येथील ज्या सबजेलमध्ये सगळे जिल्ह्यातील किंवा शहरातील आरोपींना ठेवलं जातं संबंधित पोलीस स्टेशनच्या, तर तेथून सबजेल येथून तर हेडक्वार्टर, हेडक्वार्टर ते सिव्हिल हॉस्पिटल लॉकअप ही जी साखळी आहे याची संपूर्णपणे व्यवस्थितपणे चौकशी होणं हे खूप गरजेचं आहे. कारण सबजेलपासून हेडक्वार्टर, हेडक्वार्टरपासून तर सिव्हिल हॉस्पिटलपर्यंत यामध्ये जे जे लोक इन्व्हॉल्व आहेत, डॉक्टर असतील, तेथील कर्मचारी असतील, सिव्हिलच्या लॉकअपमध्ये जे गार्ड असतील किंवा हेडक्वार्टर येथून पोलीस हेडक्वार्टर येथून ज्या लोकांच्या ड्युट्या लावल्या जातात त्यातही मोठा आर्थिक व्यवहार होतो, याची मला खात्रीलायक माहिती मिळालेली आहे. आणि तिथून ज्यावेळेस काही त्यांना पाठवलं जातं तर जे कैदी खरोखर आजारी आहेत आणि ज्यांना खरोखर उपचाराची गरज आहे त्यांना तेथेच गोळ्या वगैरे, टॅबलेट्स वगैरे संबंधित जे डॉक्टर तेथे असतील सबजेल येथे, सबजेल कारागृहामध्ये, तर त्यांच्यामार्फत देऊन त्यांना तिथंच खितपत पडावं लागतं. आणि ज्यांना काहीही गरज नाही, ज्यांच्याकडून आर्थिक देवाणघेवाण मोठ्या प्रमाणात होती, त्या लोकांना सिव्हिलला पाठवलं जातं आणि 15-15 दिवस त्यांना इथं ठेवलं जातं बेकायदेशीरपणे. आजार आहे किंवा नाही याची संपूर्ण चौकशी झाली पाहिजे. दुसरं, तेथील CCTV हे अनेक महिन्यापासून, म्हणजे आपल्याला जेवढे प्रशासनाला, पोलीस डिपार्टमेंटला तपासता येईल तेवढे तपासून यातून सत्य बाहेर येईलच. कारण तिथे दारू, गांजा वगैरे, जेवण वगैरे, घरचा डबा बिबा सगळं यांना पोहोचवलं जातं तिथल्या कैद्यांना. आणि त्यांना 15-15, 20-20 दिवस, जितके दिवस यांना आर्थिक देवाणघेवाण यांची चालू आहे तेवढे दिवस त्यांना ठेवलं जातं इथं. याची सखोल चौकशी SP साहेबांनी करावी एवढी माझी मानवाधिकार संघटनेचे जिल्हा अध्यक्ष या नात्याने मी मागणी करतो.